प्रिय शेतकरी बंधूंनो, आपल्या गोशाळेमध्ये, डेअरी फार्ममध्ये पैसे वाचविणे हे सुद्धा एक प्रकारे पैसे कमावण्यासारखेच आहे. गोशाळा किंवा डेअरी फार्ममध्ये दिवसेंदिवस मजूर समस्या, खाद्य खर्च, औषधोपचार खर्च असे अनेक खर्च वाढत चालले आहेत. या सर्व समस्या कमी करण्यासाठी 32 वर्षाच्या अनुभवानुसार आम्ही तुम्हाला खालील प्रकारे मदत करतो. यामध्ये मजुरांची कार्यक्षमता व कौशल्य वाढवणे, गाभण समस्या कमी करणे कमी खर्चात, दगडी आजारांचे प्रमाण कमी करणे कमी खर्चात व 21 ते 24 महिन्यात देशी कालवडीला 30 महिन्यात पाडीला माजावर आणून गाभण करणे, खाद्याच्या खर्चावर नियंत्रण करणे, गायीचे 13 रोग आयुर्वेदाने दुरुस्त करणे, गायीचे 41 रोग होमिओपॅथीने दुरुस्त करणे, दुधाची फॅट किंवा डिग्री वाढविणे, 20 ते 25 लिटर दुधापासून 1 लिटर बिलोना तूप तयार करून तुपाचा उत्पादन खर्च कमी करणे, अझोलाचा वापर करून घेणे, दर महिन्याला नफा नुकसान ऑनलाईन पद्धतीने पाहणे, ही सर्व कामे रोज ऑनलाईन पद्धतीने आणि 3 महिन्याला एकदा प्रत्यक्ष भेटीद्वारे आम्ही करून घेतो. काही शंका किंवा चर्चा करायची असल्यास आधी खालील नंबरवर व्हॉट्सॲप ॲप, बिझनेस किंवा टेलिग्रामवर तपशील पोस्ट करावे. Doctor Prashant Yogi, MVSc DVM PGT, Dhayari, Pune, Maharashtra. संपर्क फक्त व्हॉट्सॲप बिझनेस आणि टेलिग्राम 86240 70972.